आपल्या शुभ हस्ते संकेत बावरे साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करा. दुसरा चेंडू दुसरा चेंडू दिलाय, स्ट्रेट डाऊन the ground, चेंडू जातोय दन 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 करत सीमारेषे पार, चौकार. मात्र गोलंदाज करणारी टीम देखील तितकीच ताकदीची. हवेनुसार फटका खेळलाय, पुन्हा एकदा हा येतोय पंचांचा इशारा, it's a maximum. छत्रपतींचा छावा आणि षटकार मारलाय भावा. कॅच is a call जरूर आहे, मात्र चेंडू जातोय मस्तकवर दस्तक देऊन हा येतोय हाय अँड हँडसम मॅग्निफिसंट षटकार. सुरेख असा फटका टरू टोलवलाय, मात्र तुषार काय एफर्ट्स काय एफर्ट्स आपल्या संघासाठी लावले. चेंडू गेलाय सीमा रेषे पार, षटकार. वा बाई वा, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा होईल का का गोलंदाज कमबॅक करेल, पाहावं लागेल करेल. वा बाई वा, खेळाडू त्या ठिकाणी तैनात जरूर केलाय, मात्र त्याच्या डीप मध्ये त्याच्या डोक्यावर मस्तकवर दस्तक देऊन चेंडू जातोय वन बाउन्स सीमा रेषे पार. कॅचडीचा कॉल आहे, तुषार चेंडू खाली जरूर आहे, मात्र चेंडू जातोय वन बाउन्स सीमा रेषे पार, चौकार. हलक्या हाताने चेंडू टोलवलाय, ब्रश केलाय, ग्लान्स केलाय, काव कॉर्नरला जातोय डीपिसला, चौकार. फिफ्टी साठी फिरलाय, वळलाय, पंचांचा इशारा पाहूया काय घडतंय. डायरेक्ट हिटचा प्रयत्न होता, वाईट. वा भाई वा, आता मात्र कुठेतरी दीपकला फिफ्टी पासून वंचित राहावं लागेल.